शिर्डी साईबाबा संस्थानला प्रभू श्री रामचंद्राच्या अयोध्या मंदिराचं निमंत्रण मिळालं असून बावीस जानेवारी अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिर अयोध्या न्यासाचे वतीनं श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळालंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय संपर्क प्रमुख यांच्याकडून संस्थानला निमंत्रण पत्रिका प्रणवजी पवार यांनी शिर्डीला येऊन साई संस्थानला ही निमंत्रण पत्रिका दिली आहे. ही निमंत्रण पत्रिका साईबाबांच्या समाधीवर ठेवून साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या चोवीस वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा पंचवीसावे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number त्र्याण्णव पंचवीस ब्याण्णव अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी तसेच पंच्याण्णव अकरा नव्वद एकोणनव्वद नव्याण्णव.
जय श्रीराम. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथून रीतसर पद्धतीने आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि काही विश्व हिंदू परिषदेचे असे कार्यकर्त्यांनी श्री साईबाबा संस्थानला आज अ, अयोध्येतून आलेला जे निमंत्रण पत्रिका आहे, जो भव्य दिव्य सोहळा होणार आहे, त्या सोहळ्याचं निमंत्रण पत्रिका आज श्री साईबाबा संस्थानच्या मंदिरामध्ये श्री साईबाबांच्या समाधीवर आम्ही ती निमंत्रण पत्रिका ठेवून त्या निमंत्रण पत्रिका आम्ही कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्याकडे सुपूर्त केलेली आहे. आणि त्या आमंत्रण पत्रिकेचा मान ठेवून आपले जे आत्ता सी ओ साहेब आहे, सी ओ साहे साहेब आहे, त्यांनी अयोध्येमध्ये कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाला मी जरूर उपस्थित राहणार आहे असंही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. हे जे आमंत्रण मिळालेलं आहे यासाठी आम्ही शिर्डी सम समस्त शिर्डीकर अतिशय आनंदात आहे आणि या कार्यक्रमाला आम्ही भव्य दिव्य स्वरूपातही आम्ही साजरी करणार आहे.